नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे PM POSHAN App Registration. तर मित्रांनो, मागच्या दोन महिन्यामध्ये बऱ्याच शिक्षकांच्या बदल्या झाल्या आणि बदली होऊन बरेचसे शिक्षक जे आहे ते नवीन शाळेवर रुजू झालेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही मुख्याध्यापक सुद्धा असणार आहे, काही शिक्षक सुद्धा असणार आहे. तर शाळा स्तरावरची सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना आणि या योजनेची माहिती मित्रांनो आपल्याला दैनंदिन जी माहिती आहे ती एम डी एम ॲपवर भरावी लागते. तर ॲपच्या सहाय्याने ती माहिती आपण दररोज भरत असतो आणि ती माहिती भरण्यासाठी आपल्याला ते जे ॲप आहे ते ॲक्टिव्ह करावं लागते. तर मित्रांनो, जर आपली शाळा बदललेली असेल तर आता आपल्याला नवीन शाळेवर ते ॲप ॲक्टिव्ह करण्यासाठी काही प्रोसेस असणार आहे. तर ती प्रोसेस कोणती आणि ते ॲप जे आहे ते आपण ॲक्टिव्ह कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. P M Poshan App Registration अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, माझी स्वतःची बदली झालेली आहे आणि आता मला नवीन शाळेवर शालेय पोषण आहाराचं जे मोबाईल ॲप आहे ते सुरू करायचं आहे. त्यासाठी जी प्रोसेस असणार आहे आणि ते नेमकं ॲक्टिव्ह कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करू. तर मित्रांनो, आपली जर नवीन शाळेवर बदली झालेली असेल आणि आता आपल्याला त्या शाळेवर आपलं हे जे एम डी एमचं ॲप आहे, मोबाईल ॲप, हे जर सुरू करायचं असेल तर त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस असणार आहे. आपल्या तालुका स्तरावर मित्रांनो एक शालेय पोषण आहाराचा अधीक्षक असतो, म्हणजे बी ओ लॉगिन त्यांच्याकडे ते असते. तर तिथे आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा त्यांच्याशी संपर्क करून आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, त्या बी ओ लॉगिनवर एम डी एमचं जे लॉगिन आहे, बी ओ लॉगिन, त्यामध्ये एक कॉन्टॅक्ट लिस्ट असते आणि त्यामध्ये आपला नंबर जो असणार असणार आहे, आपला मोबाईल क्रमांक, तो ॲड करावा लागणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्या नवीन शाळेवर एम डी एमचं जे ॲप आहे ते ॲक्टिव्ह करा करता येणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला तर करावीच लागणार आहे. सोबतच आपलं जे जुनं ॲप आहे जुन्या शाळेवरचं ते आपल्याला अनइन्स्टॉल करायचं आहे आणि नवीन जे ॲप आहे मित्रांनो ते आपल्याला पोर्टलवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर त्या ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि जर आपल्याला माहिती नसेल तर बघा, आपल्याला जर ते ॲप पोर्टलवरून डायरेक्ट जर डाउनलोड करायचं असेल तर आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तिथे आपल्याला मित्रांनो क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला एम डी एम पोर्टल असं आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. एम डी एम पोर्टल असं मी टाईप करतो आणि तिथे बघा अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्यासमोर येणार आहे एम डी एम पोर्टलचा. तर इथे मित्रांनो आपण क्लिक करून घ्यायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, हे जे आहे हे एम डी एमचं पोर्टलचं लॉग इन पेज आहे आणि इथे आपल्याला I D password टाकून लॉग इन करायचं असते. तर या पोर्टलवर मित्रांनो वर जर आपण बघितलं तर इथे आपल्याला एक डाउनलोडचं बटन दिसणार आहे, पी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण पी एम पोषण. इथे डाउनलोडचं हे जे बटन आहे हे ॲपचं आहे ते, त्यावर जर आपण क्लिक केलं तर ते जे ॲप असणार आहे ते आपल्या मोबाईलमध्ये अगदी सहजपणे डाउनलोड होणार आहे, जे नवीन ॲप आहे ते. तर इथून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा अगदी सहज म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण ते सहजपणे डाउनलोड करून घ्या. आणि आपला जो मोबाईल क्रमांक असणार आहे तो बी ओ लॉग इनवरून, एम डी एमच्या बी ओ लॉग इनवरून आपल्याला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता हे जे नवीन ॲप असणार आहे मित्रांनो, या ॲपमध्ये यायचं आहे. या ॲपमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन असणार आहे. एक असणार आहे एंटर स्कूल युडायस क्रमांक आणि एंटर रजिस्टर मोबाईल नंबर. हा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे मित्रांनो, हाच आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे जर आपली बदली झालेली असेल आणि आपल्याला नवीन शाळेवर एम डी एमचं ॲप जे आहे ते सुरू करायचं असेल तर. तर आता माझी बदली झालेली आहे, माझं जुनं जे जुनी जी शाळा होती तिचं ते ॲप जे होतं ते सुरू होतं आत्तापर्यंत, ते मी आता अनइन्स्टॉल करून घेतलेलं आहे. आणि आमच्या नवीन पंचायत समितीमध्ये मी माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो आता एम डी एम पोर्टलमध्ये रजिस्टर करून घेतलेला आहे त्यांच्याशी संपर्क करून. आता मी हे संपूर्ण प्रोसेस मी करून घेतलेली आहे. आता मी हे जे ॲप आहे हे डाउनलोड करून घेतलेलं आहे. आता मी त्याला ॲक्टिव्ह करतो. तर बघा, ॲक्टिव्ह करण्याची संपूर्ण प्रोसेस आता आपण बघणार आहोत. मी इथे माझ्या शाळेचा युडायस क्रमांक टाकून घेतो आणि तो टाकल्यानंतर आपल्याला युडायस क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली इथे मित्रांनो बघा, एंटर रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे आता जो आपण मोबाईल क्रमांक देणार आहात इथे तो नंबर आपल्याला इथे टाका टाकायचा आहे. तर बघा, तो नंबर मी माझा टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, इथे आता आपण संपूर्ण प्रोसेस अगोदरची करून घेतलेली आहे. आता आपण सरळ ॲपमध्ये आलेलो आहोत आणि इथे आता आपण रजिस्टर करून घेत आहोत आपलं ॲप, त्याला ॲक्टिव्ह करून घेत आहोत. तर बघा, इथे आता युडायस क्रमांक टाकला, इथे मोबाईल क्रमांक टाकला. खाली मित्रांनो रजिस्टरचं एक बटन दिसणार आहे, यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर आता मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, O T P send on your register mobile number, kindly enter and confirm O T P. तर आपल्या या मोबाईल क्रमांकावर मित्रांनो एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला इथे आता टाकून घ्यायचा आहे. याला सिम्पली ओके करणार आपण. ओके केल्याबरोबर बघा, एंटर ओ टी पीचं ऑप्शन आपल्यासमोर आलेलं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये मेसेजमध्ये मित्रांनो आपल्याला एक ओ टी पी आलेला आहे. तर बघा, आपल्याला ओ टी पी सुद्धा दिसत आहे, वर ओ टी पी आलेला आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे त्याचं. आता हा ओ टी पी आपल्याला इथे सिम्पली टाकून घ्यायचा आहे, तर मी तो टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, अगदी काळजीपूर्वक आपल्याला हा ओ टी पी जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता आपलं जवळपास काम संपलेलं आहे. आता ओ टी पी आपण टाकला, फक्त आपल्याला कन्फर्म ओ टी पी करून घ्यायचा आहे. तर बघा, कन्फर्म ओ टी पीवर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर please wait while we confirm one time password. तर आता हे मित्रांनो थोडासा वेळ घेणार आहे आणि लगेचच बघा रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा एक मेसेज आपल्यासमोर आलेला आहे, रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा. याला सिम्पली ओके करून घ्यायचा आहे. याला मी मित्रांनो आता इथून ओके करून घेतो.
ओके केल्यानंतर बघा मित्रांनो, आता हे ॲप चालू झालेलं आहे. आता रोजची हजेरी यावर जर मी क्लिक केलं तर इथे नवीन शाळा माझी जी आहे ते दिसणार आहे. तर बघा, रोजची हजेरी यावर मी क्लिक करतो आणि इथे मित्रांनो बघा, आता हे जी शाळा आहे ही माझी नवीन शाळा आहे, झेड पी प्रायमरी स्कूल पावी मुरांडा असं तिथे आलेलं आहे. आणि इथून आता ही माहिती भरण्यासाठी हे जे ॲप आहे हे आता ॲक्टिव्ह झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला जर आपली बदली झालेली असेल तर नवीन शाळेवरचं ॲप आपल्याला जर ॲक्टिव्ह करायचं असेल तर त्याच्यासाठी छोटीशी एक प्रोसेस असणार आहे. ती प्रोसेस केल्यानंतर आपल्याला हे जे ॲप आहे हे अगदी सहजपणे सुरू करता येणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर आमची बदली झाली, आता आम्हाला एम डी एमचं जे ॲप आहे मोबाईल ॲप ते सुरू करायचं आहे, तर ते कसं करायचं? तर ऑन डिमांड हा व्हिडिओ होता, बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स होते. तर कसं करायचं, काय करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कोणती प्रोसेस आपल्याला करायची आहे, जुनं ॲप आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर आपल्याला संपूर्ण या ज्या गोष्टी आहे या लक्षात आलेल्या असेल. तर इथून आता आपल्याला संपूर्ण माहिती भरता येणार आहे. हे जे ॲप आहे ॲक्टिव्ह झालेलं आहे. मी ही माहिती आज पोर्टलवरून भरलेली आहे, त्यामुळे मी आता परत भरणार नाही, परंतु हे जे ॲप आहे हे संपूर्ण आता ॲक्टिव्ह झालेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती पी एम पोषण ॲपची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.